Hello everyone, welcome to my channel. आज मी बनवणार आहे कोळंबीचा चमचमीत असा रस्सा. सर्वात आधी मी तुम्हाला साहित्य सांगते की कोळंबी रस्सा बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे. इकडे मी एक पाव कोळंबी स्वच्छ धुवून घेतले, त्यामधले धागे काढले आणि कोळंबीला हळद आणि लिंबू लावून घेतलं आहे. एक मोठा बटाटा साल काढून बारीक करून घेतला आहे. एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो, कोकम, फोडणीसाठी कढीपत्ता, वाटण घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. कोळंबी रस्सासाठी मी जे वाटण बनवलं आहे त्यामध्ये मी ओलं खोबरं, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. फोडणीची तयारी करूयात. टोपामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं. टोप तापला आणि तेल गरम झालं की त्यामध्ये फोडणीला आपण कढीपत्ता घालूयात. आता ह्यामध्ये मी घालते बारीक चिरलेला कांदा, छान परतून घेते. आता ह्यामध्ये मी ॲड केली आहे आलं लसूण पेस्ट. तुम्ही फोडणीला लसूण जरी घातलं ठेचून तरी चालेल. सोबतच अर्धा चिरलेला टोमॅटो. पुन्हा एकदा सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण वाटणसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. वाटण तेल कांद्यामध्ये जसं फ्राय करून घेतलं की ते कच्चं लागत नाही, त्यामुळे मी तरी हे प्रेफर करते. तुम्ही रशाला उकळ आल्यानंतर सुद्धा ॲड करू शकता, पण अशा पद्धतीने करून बघा, वाटण अजिबात कच्चं लागणार नाही आणि छान लागेल. आता आपला कांदा आणि मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता ह्यामध्ये मी घातला आहे 1 चमचा हळद, 1 चमचा धणा पावडर आणि 2 चमचे आपला घरगुती लाल मसाला. तुम्ही आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर कमी घाला, जास्त हवं असेल तर जास्त ॲड करा. आता ह्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा बाहेरचा मसाला यूज करत नाही, फक्त आपला घरगुती जो मसाला असतो तोच घालते. मसाला सर्व छान एकत्र करून घ्यायचा आहे. मसाल्याला असं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता ह्या मसाल्यामध्ये मी ॲड करते मॅरिनेट केलेली कोळंबी आणि आपण बारीक कापून घेतलेला बटाटा.
मसाल्यात कोळंबी आणि बटाटा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कोळंबी आपल्याला जास्त पण शिजवायची नाही, कारण जास्त शिजली तर ती अगदी चिवट लागते, त्यामुळे चांगली परतून घ्यायची. 1-2 मिनिट चांगलं परतून झालं की त्यावर आता झाकण ठेवूयात. कोळंबी आपल्याला जास्त शिजवायची नाही, त्यामुळे मी 1-2 मिनिटात लगेच झाकण काढून छान फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजे. आता ह्यामध्ये मी ॲड करते गरजेनुसार पाणी. तुम्हाला जर पातळ रस्सा हवा असेल तर जास्त पाणी ॲड करा आणि घट्टसर हवा असेल तर कमी पाणी ॲड करा. आता मला तरी जनरली जास्त पातळ रस्सा आवडत नाही, त्यामुळे मी थोडंच पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. 4-5 कोकम घालते, कारण मच्छीमध्ये जेवढा आंबटपणा असेल तेवढी ती चवीला छान लागते. आणि ह्यामध्ये घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की कोथिंबीर जेव्हा तुम्ही शिजताना घालता तेव्हा त्याचा सुगंध आणि टेस्ट खूप छान येते. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून कोळंबी छान शिजवून घ्यायची. 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघते, कोळंबीला छान उकळ आलेली आहे आणि आपली कोळंबीसुद्धा तयार आहे. चमच्याने मी बघते आपला बटाटा शिजला आहे की नाही. बटाटा मस्त शिजला आहे आणि आपला कोळंबीचा असा रस्सा तयार आहे. अगदी झटपट असा आपला कोळंबीचा चमचमीत रस्सा तयार झालेला आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान गार्निश करून घ्यायचं. कोळंबी म्हटली की माझी सर्वात आवडती आणि त्यात अशा प्रकारे चमचमीत कोळंबीचा रस्सा बनवला तर 2 घास जास्तच जातात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी bye bye and thanks for watching.